लागा लागा लागा, इकडं काय चाललंय? कोणाचं काय कोणाचं काय चाललंय रे? स्वामींचं काय चाललंय या?
अगं ताईचं ताट गोळा केलं, ताई तुझं ताट घेतलं की ना गं? पोरगी त्याच्या मागं तिला सगळं हेच करून ठेवलं.
I, I, I.
लक्ष तर आहे का तिच्यावर कुणाचं? घे घे माग माग घे. हम्म.
नाही भरलं, तीच नाही भरलं काही.
नाही ना, तर ती ताट टावेल फॅनवर टाकला नाही तर
ए ती व ही काढ पुसून काढ, ही
त्या काढती सर.
काढ पुसून, सांडलं सगळं.
आणि बाळा तेवढं पुसून घे.
काय खाया गेली ती होय?
तिथं आहे बघ ह्याच्यावर,
तिकडे जाऊ नको, नका जाऊ, लय ताप देती बर का.
तिथं बाहेर आहे की तिथं तसं ह्याच्यावर गॅसच्या टाकीवर.
होय, लयच आता फिरायला लागल्या, लय ताप देती या.
मी आता लक्षच दिलं नाही, मी मला तुमचं आहे लक्ष.
हा
कर बाळा सगळं
हा, मी गेली कुठून एक दिवसभर कामावणी काम करून करून म्हणलं माझ काल जाऊ म्हणलं तरी पोरगी नाही बसलो टिकून.
चला झोपला होय. मी स्वराला काम सांगितलं, ते दूध तापवायचं होतं म्हणून तर गाडात घेऊन ती स्वरा माझं स्वराच चाललं, माझं लक्षच नव्हतं स्वामीनी इकडं.
आता म्हणलं वाईच हिरो हिरो चल नका चांबले देऊ.
I I I गबसा म्हणती या.
हो सर, थांब थांब थांब, तिकडे जाऊ. लय सांडले का पोरीन ठुलं नाही.
स्वरा जा आजीला बोलवून आण जा. जा आजीला म्हणा स्वामीला घे येवायचं
हम्म
आणायला लावून स्वामी आजीला बोलवून
अडकून दी ओलाय कळतं का नाही?
जा की बाळा. आज स्वयंपाक करतो गेली स्वामी.
चिंगरू उठला मगाशी, काय बघतीय?
काय बी काय करते
रागाने बघतीय, किती मोठं डोळं करतीय. मला भ्यायला होती काय तू? होय ग?
जा की ताई.
आ
ताई आजीला म्हणा स्वामीला घे ये.
होय स्वामीनी, मला भ्यायला होती होय
जा ना ताई माझी काम करती. ए ताई माझी किती काम करती.
पिल्लू?
स्वामीने आहे का लाडाचा पिल्लू नुसता.
बर नाही नाही तुला नाही, माझं पिल्लू एवढंच आहे.
सरांना बाळा बोलून आजी गेली म्हणजे पप्पाकडे.
काय आता गरमागरम खा म्हणाव.
हो
वाजले सव्वा आठ, आता नऊला जेवण करा
स्वामीने माझी दहाला झोपा,
आणि साडे दहाला उठा.
साडे दहाला जा भिजवाय.
<laughs> आज परिपक्व दार आहे ती. खरंच काय असं म्हणजे गुतील माणूस पाहिजे अगं, सारखं काम पाहिजे का नाही गं?
हम्म मग सारखं म्हणजे
तुझं तुझं तर काय काम थोडं सकाळ झालंय का सकाळपासून?
अहो हात बंद नाही बसल म्हणलं तर मला पाच मिनिटं आधी
मोदळी काढलं ते हिरवगार पात आहे बघा. आता उद्या सकाळ टँकी न्यायची फलटणला मार्केटला.
लवकर नाही मार्केटवर टाकून माघार यायचं नाही तर उशीर झाला तर इकत बसायला खारवड पोळ्या.
उद्या काय करायचं माघारी येऊन? खारवड करायचं होय.
हा
उद्या पोळ्या असतील या.
सूर्यनारायणच्या
सूर्यनारायण आईचा उपास आहे या.
हो
काय काय बघती या?
जा की बाळा.
हा काय अला अला, हो हो, आल्या गेल्याची मेल्या गेल्याची काय म्हणते ती, कोणाची नजर नग लागून दी.
हम्म
<laughs> हो करतीया कारभारी, हो करतीया.
जा की बाळा आजीला बोलवून आण. आजीला बोलवून आण.
चला काय चाललंय? गरमागरम चपात्या, सकाळची शिळी भाकरी कडाई.
आणि बटाट्याची भाजी केली इकडं
सकाळची कधीची
सकाळची इथे
मग तुकडं करावं काय करावं?
तुकडं कशाला सारखं तुकडं खात बसता का?
होय ग? हा त्यात काय केलं या कडे?
भाजी बटाट्याची बटाट्याची भाजी.
कडेत कडेत. बघा, आजीला बोलत जा.
जा आजीला बोल, बाबाला बोल, आजीला.
तुला दाखवलंच नाही लागा. हे बघा, आमचं कार्टून झालं या. <laughs> हुडी हुडी घातली, हुडी हुडीच ना.
हम्म.
कुणाचे आहे? कुणाचे आहे?
मम्मीची मी.
तू मम्मीची आहे, पण हे कुणाचं आहे अंगातलं तुझ्या?
तिचंच आहे.
नाही तिचं. हा, मी आणलेलं आहे, माझं आहे ती. मी घालणार ना मग.
नाही.
मग कोणाचं आहे?
माझे.
होय, कोणाचं आहे ती?
माझं.
बघा आता तुझं किती जणांचं फिरतं या.
नाही.
स्वामिनीचं आहे, स्वराचं आहे.
बरं, असू दे. गार लागतंय का आता मला दे.
माझं लाल आहे,
नाही.
आता काय कर, मी दाऱ्या व्हाय का नाही?
स्वामिनीचं लाल आहे, स्वराचं लाल आहे. लाल लाल लाल.
होय का? पण मलाच नाही काय नग राहून दे, असून दे.
The the. माझं.
एवढी माया केली, बाद झाली पिल्ल्याने माझ्या.
हे जा आजीला बोलून आणलं, आज स्वामिनीला घेऊन पळ.
हो हो, उठा उठा.
नको दुखते.
पर भाजी काय केली या?
बटाटा केलाय.
हा, बटाट्यानं काय पोट भरणार आहे ग?
बटाटा. दूध आहे, बटाटा आहे.
गरमागरम गरमागरम.
मी माझे पाय दुखते.
वडापाव घेऊन यायचं होतं गरमागरम, लय खाऊ
काय?
माझे पाय दुखते.
वाटतंय तर.
हा,
लय खाऊ वाटतंय गरमागरम तर वडापाव घेऊन यायचं.
वडापाव लागा काय लागा. आता वडापाव म्हणलं, आता माझं डोकं हल्लं असतं आता. आज आहे शनिवार, मारुतीचा वार. नग बॉल लाव मला.
का?
हा, काय स्वामीनी, तुला काय वाटतंय का नाही? ए स्वामिनी, भूक लागली का तुला? पिला बघतोय मोबाईलकडेच बघतोय या.
घ्यायचं ते.
नको बाया, मला र- मी ब्या वाटतंय मला, नको डोळं फाडू पाया. <laughs> कुणा तू गेली नक्की ग? मम्मी गेली का? उठ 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 उठ. हा. एक हातानं ही ब्यात दे. उठ उठ. अंगास टिंगर उठला बघा, उठली स्वामीने, उठली हा काय का?
शेड मध्ये
<laughs>
नाही.
खाटाव नाही होय. कुठे गेली मग बाबा आहेत का?
अहो, लय ताप देती, लय ताप देते, पळती लय लय पळती, रांग रांगत लय पळती.
कोणच नाही होय.
नाही, आजी कुठे गेली मम्मी?
हा, आता धरून उठाय बसतंय, उभा राहतंय.
मलाच कळना.
हो, पडलं पडलं. <laughs>
मम्मी, आजी नाही.
जा की बोल, बाबाकडं आहे.
नाही.
हाय.
खाटवर नाही म्हणते.
कुठे गेली आजी? ए, श- श- स्वामिनी.
हो, खाली गेली ती, देणार कुठं आहे जोडायला दार.
खाली कशाला? होय, चल बाय. संध्याकाळी दारी लई ती आज, सगळ्यांनाच दारी येते. स- तीन तीन तुकड्या तीन आहे ती. बर नाही, बर नाही, बर झालं का तुझं? किती राहिलंय?
झाली की चपाती दूध तापून तिला बसते तुम्हाला जेवायला.
हो, गरमागरम करा, गरमागरम वाडा, गरमागरम कसं आहे.
काय गार गार वाटते का?
मग इच्छा लय होती अगं काय काय करायची, पण काय आता करणार काय? सगळं हात गाठलं त्याचा.
कशाला?
स्वामिनी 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 स्वामिनी, होक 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 स्वामिनी. डिंबा डिंबा ढिंगणांग टकडांग ढंगणांग टकडांग टकडांग डांगा टकडांग डांगा ढंगणांग टकडांग ढंगणांग टकडांग टकडांग डांगा टकडांग डांगा ढंगणांग टकडांग ढंगणांग टकडांग. <laughs>
गाणंच लागलंय गावात डांगडांग डांगडांग.
कॉपीराईट येईल.
इतक्या जवळ आहे गाणं, किती लांब
येतं येतं व्हायब्रेट झालं की येतं.
चिराडली गाडी आता.
सराडला खेळतोय. तिची आणली का पॅन्ट? होय,
हाय की बाहेर पॅन्ट पोत्यावर बाहेर लाल पॅन्ट आण का ताई तिची पोत्यावर त्या इथं इथं बाहेरच्या घरात.
कुठं सराड ग खवायची ती. ए तिकडे जायचं नाही. हा थरकाप झाला पाहिजे कसा. हा चला असू द्या. गरमा गरम आता ही. हा कसं काय पुढं जाताना मागं सरताना बसा. चला वाले फिरवायचं ते देखड.
धनुन
ती पुसून काढ, ही पुसून काढ. चल पडच नाही.
कधी
ऐ बोला मग जेवण आहे मला.
हा हो, या सर्वांनी जेवायला बघा चपात्या केल्या ते,
जेवाय बोलू काय मला?
या
अं, बटाट्याची भाजी आहे, असं मस्ताची पातळ लपकोबी थोडीच केली या आणि
थोडीच केली आहे. आयचा सुरणार चोपाच असल्यामुळं आज भाजी थोडी केली, पण गरमागरम केली या.
हम्म तिखट आहे खायला.
मम्मी.
असू द्या, कसा व्हिडिओ वाटतोय सांगा, लाईक करा. हे.